नमस्कार मित्रांनो, ओन्ली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मच्छरांचा त्रास प्रत्येकाला होतो आणि या मच्छरांना दूर ठेवण्यासाठी आपण प्रत्येकजण कॉइल्स वापरतो किंवा लिक्विड फॉर्ममध्ये मॉस्किटो रिपेलंट आपण वापरत असतो. परंतु काय तुम्हाला माहिती आहे की या लिक्विडमध्ये किंवा या कॉइल्समध्ये तीन प्रकारचे घातक केमिकल्स असतात. पहिलं म्हणजे डिॲथलिन, दुसरं मेल्फोक्विन आणि तिसरं म्हणजे फॉस्सिन. मित्रांनो, हे जे तीन केमिकल्स आहेत हे मानवी आरोग्यासाठी अतिशय घातक आहेत आणि आपण तर यांचा उपयोग सर्रास करतोय. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, मात्र गेल्या 20 वर्षांपासून युरोप आणि अमेरिकेतील 56 देशांमध्ये या तीन केमिकल्सवरती बंदी आहे आणि त्या ठिकाणी या तीन केमिकल्सने बनलेली लिक्विड्स किंवा कॉइल्स मच्छरांना पळवून लावण्यासाठी अजिबात वापरली जात नाहीत. मित्रांनो, एका संशोधनानुसार मच्छर पळवून लावण्याची जी एक कॉईल असते, त्या एक कॉईल ज्यावेळी आपण जाळतो त्यावेळी 100 सिगारेट्स इतका परिणाम करणारा धूर त्यातून बाहेर पडतो. आणि आपण तर आपल्या घरातील लहान बाळांजवळच अशा प्रकारच्या कॉइल्स आणि लिक्विड फॉर्ममधील मॉस्किटो रिपेलंट लावून अगदी बिनधास्तपणे रात्री झोपी जातो. मित्रांनो, आपण सिगारेट्सचं व्यसन करत नसाल तरीसुद्धा शेकडो सिगारेट्स आपल्या आणि आपल्या कुटुंबियांच्या फुफ्फुसांमार्फत आपल्या शरीरामध्ये जात आहेत आणि त्याचे खूप घातक परिणाम आपल्यावरती होत आहेत. मित्रांनो, आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्याबरोबरच अनेक प्रकारच्या ॲलर्जीज आणि सर्वात शेवटी म्हणजे लवकर मृत्यू होणे यासारख्या गोष्टी यामुळे घडून येत आहेत. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना विनंती आहे की अशा प्रकारच्या केमिकलने युक्त लिक्विड किंवा कॉइल्स आपण वापरू नका. मग आपण असं विचाराल की यावरती उपाय काय, मच्छर तर आहेत, त्यापासून बचाव कसा करायचा? मित्रांनो, अनेक मार्ग आपल्याला वापरता येतील. आपण फॅनचा वापर करा, फॅनचा वापर सुद्धा या ठिकाणी चालू शकतो किंवा मच्छरदाणी आपण वापरा. अगदी पुरातन काळापासून मच्छरदाणीचा उपयोग केला जात आहे. आजकाल मच्छरदाण्या सुद्धा अगदी वेगवेगळ्या फॉर्ममध्ये अगदी सोप्या पद्धतीने वापरता येतील अशा प्रकारे तयार करण्यात आलेले आहेत. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही कडुनिंबाचं जे तेल असतं त्याला हिंदीमध्ये नीम का तेल असं म्हणतात, तर हे कडुनिंबाच्या तेलाचा दिवा लावून सुद्धा हे मच्छर तुमच्या घरातून दूर जाऊ शकतात. तुम्हाला एवढंच करायचं आहे, बाजारामधून हे कडुलिंबाचं तेल विकत घ्या. कडुलिंबाचं तेल हे स्वस्त मिळतं, 30 ते 40 रुपये प्रति लिटर इतका याचा भाव असतो. आणि या कडुलिंबाच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपण जसा साध्या दिवा लावतो देवापुढे, अगदी तसा दिवा आपण लावायचा आहे. मित्रांनो, 1 लिटर तेल तुम्हाला 3-4 महिने अगदी सहज पुरू शकतं. हा सुद्धा एक उपाय अतिशय चांगला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गाईच्या शेणापासून काही अगरबत्ती आणि धूपबत्ती सुद्धा सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत. गाईच्या शेणाचा वापर करून त्या तयार करण्यात येतात, तर त्यासुद्धा अतिशय उत्तम आहेत मच्छरांना दूर पळवून लावण्यासाठी आणि त्याचे कोणतेही साईड इफेक्टसुद्धा आपल्यावरती होत नाहीत. मित्रांनो, जर तुम्ही गाईच्या शेणापासूनची ही अगरबत्ती वापरली तर याचे दोन फायदे होतात. एक तर परदेशी कंपन्यांना आपला पैसा जाणार नाही, कारण ह्या ज्या कंपन्या आहेत लिक्विड आणि कॉइल्स बनवणाऱ्या, या शक्यतो परदेशी कंपन्या आहेत. काही काही देशी कंपन्यासुद्धा आहेत की ज्या फक्त नफा मिळवण्यासाठी अशा प्रकारचे उद्योग करत आहेत. तर मित्रांनो, आपल्या देशातील पैसा आपल्या देशातच राहील आणि गोमातेच्या रक्षणासाठी हा पैसा वापरता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही हे घरगुती उपाय करून पहा, अतिशय चांगले आहेत. कडुनिंबाच्या तेलाचा दिवा लावून पहा, मच्छरदाणीचा वापर करा, गाईच्या शेणापासूनची अगरबत्ती किंवा धूपबत्ती वापरा, किंवा साधं आणि सोपं उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण केवळ फॅनचा जरी वापर केला तरीसुद्धा मच्छर आपल्यापासून दूर राहू शकतात. मात्र आपल्या घरातील लोकांच्या आरोग्याशी खेळणारी ही लिक्विड्स आणि कॉइल्स अजिबातही वापरू नका. ओन्ली मराठीकडून आपणासाठी ही एक सूचना वजा विनंती. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या ओन्ली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते सुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला सातत्याने मिळत राहतील. याबरोबरच धन्यवाद, thank you.